त्यांना आम्ही सविस्तर खुलासा केलेला आहे की नोटीसचा जो विषय असेल त्याच्या बाबतीतली चर्चा झालेली आहे त्याचा आम्ही आम्ही खुलासा देखील करणार आहोत आणि इतर देखील शेवटी आता निवडणुका तो निवडणुकांचा मेळावा होता आणि त्याच्यामध्ये निवडणुका कशा लढल्या पाहिजेत कशा पद्धतीने सामोरे गेलं पाहिजे याच्यावरती राज्यभराची चर्चा ही त्या बैठकीमध्ये झालेली आहे त्यामुळं ह्या संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने काम करायचं याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि जे काही तुम्ही नोटीस सांगता नोटीसवर देखील ती शेवटी तो पक्षांतर्गत विषय आहे काय बाहेर फार चर्चा करण्याचा विषय नाही जो काय असेल ते दादांपैकी आपल्या संपूर्ण भावना त्या ठिकाणी मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे ते आहे हिंदुत्वाचा याच्या बाबतीत जर पाहिलं तिला कोणलाही कोणत्याही कोणाचा इतर कोणाचा समाजामध्ये द्वेष नाही हा हिंदुत्व काय काही एक आपले धर्म जरी असला तर ही संस्कृती देखील आहे म्हणजे आपण पाहतो की दीपावलीमध्ये अनेक सांगत होतो दीपावली जरी सण हिंदू समाजाचा असला संस्कृती आहे त्यामुळे सगळेच लोक फटाके वाजवतात त्याला काही कुठल्याही फटाकडे वाजवतात कुठल्या धर्माचा काही विषय नसतो ते लोक वाजवतात कुठले इतर समाजाचे लोक वाजत फटाकडे उडवत असतात आता संक्रांत असते संक्रांत मध्ये आपण पाहतो तो हिंदूंचाच उत्सव आहे पण फक्त उडवणारा आणि पतंगीचे आपण पाहिलं तर उडवणारे लोक आहे ते काप्यानंतर पकडणारे लोक ते इतर समाजाचे लोक सुद्धा असतात तर तेव्हा तो उत्सव आहे आणि ती धर्म संस्कृती आहे जसं मी सांगितलं हिंदू फक्त धर्म नाही ही संस्कृती पण त्याला कुठलाही आम्ही म्हणत नाही कुणी असं करू नये कुणी उडू नये कुणी काही करू नये किंवा कुठे पाठवतो पण ह्याचा त्याचा कुठे अर्थ नसतो की आम्हाला कुठल्या समाजाचा दृश्य आहे किंवा आम्हाला कोणाची काही अडचण आहे असे आम्ही कधी बोलत नाही जे व्यक्ती असतात जे काही वेगवेगळ्या पद्धतीने कुठेतरी इतर समाजात राहतात त्याच्या आम्ही बोलण्याचा प्रयत्न आम्ही हा प्रामाणिकपणे करत असतो मी असं कुठल्याही कोणत्या समाजात काही वाईट बोललेलं नाही आणि जे काही आपण पाहतो की पत्रक होती काही पत्रक वाटण्याचा प्रयत्न काही लोक करतात की ह्यां लॉक म्हणून घ्या ते पत्रक आता माझ्याकडे इथे उपलब्ध नाही कारण मी आता वेगळ्या कामाने तो तुम्ही अचानक आले तेव्हा मला माझ्याकडे ते पत्रक उपलब्ध नाही पण ते पोलिसांकडे उपलब्ध आहे की अशा अशा प्रकारची पत्रक ही वाटली जातात पण आम्ही काय कोणाचा द्वेष करत नाही इतर जरी लोक आमचा द्वेष करत असले तरी आम्ही काय कोणाचा द्वेष करत नाही किती आता आपण पाहतो समाधानाचा कोणाचा विषय नाहीये की कुठे पक्ष भूमिका असते पक्ष धोरण असते त्याबद्दल आमचं काम सुरूच आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल आणि हे नोटीस आहे त्यामुळे आम्ही अंतर्गत विषय उत्तर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका